नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. Gansatta News मध्ये आपल्या सर्वांचं मी आज मनापासून हार्दिक स्वागत करतो. सध्या आपण खोपोलीपासून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हालखुर्द या गावाच्या शेजारी असणाऱ्या मोठ्या डोंगराच्या मध्ये जी लेणी कोरलेली आहे त्या लेणीच्या ठिकाणी आपण या ठिकाणी सध्या आहोत. तुम्ही पाहत असाल की आम्ही काल सुद्धा या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करत होतो, पण संध्याकाळ झाली होती आणि इथे येण्यासाठी रस्ता अजिबात नव्हता. पूर्ण गवत, डोंगर, झाडी, अतिशय भयानक असा हा रस्ता होता. पावसाळी दिवस असल्यामुळे गवत त्या ठिकाणी भरपूर वाढलेलं होतं, वेली होत्या, झाडं होती, हे तोडत तोडत आम्हाला जर जायचं होतं. आता ते आम्ही कालचा दिवस कॅन्सल केला आणि आज मात्र आम्ही या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केलेला आहे. सकाळी आम्ही साडेआठला आम्ही बोधवाडी या गावात इथे आहे जवळच वस्ती, या वस्तीच्या पासून हे जे लेणी आहे ते जवळपास एक एक किलोमीटर अंतरावर अतिशय जवळ आहे. इथून बोधवाडी इथे सहज दिसते तुम्हाला. आणि इथे आम्ही पोहोचलो, जवळजवळ एक ते दीड तास आम्हाला वर येण्यासाठी लागला. तर या ठिकाणी आम्ही सगळे झाडं झुडपं सगळे तोडत तोडत आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. आणि तुम्ही पाहता इथे येऊन आम्ही पोहोचलो. आम्हाला अक्षरशः भीती वाटत होती की तिकडे श्वापद, जंगली जनावर, प्राणी कुठले असतील, पण इथे कुठेही कशा कशा प्रकारचं काही नव्हतं. आम्ही अतिशय डेअरिंग करून, हिंमत करून या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि पाहतो तर अक्षरशः या ठिकाणी तुम्ही पाहता सहा खोल्या या ठिकाणी अतिशय सुंदर अशा कोरलेल्या आहेत. अखंड दगडामध्ये, कातळामध्ये अशा पद्धतीने कोरल्या. इथे भिक्खू संतांना विश्राम करण्याचं हे विश्रामगृह त्या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि विश्रामगृहामध्ये सगळी सुविधा तुम्ही इथे पाहता, त्यांना आराम करण्यासाठी, आपलं सामान ठेवण्यासाठी छोटीशी विंडो सारखी तिथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि इथे एकदम थंडगार पद्धतीचं हे सगळं वातावरण तुम्हाला पाहायला मिळतं. एका एका खोलीमध्ये दोन भिक्खू रेस्ट करू शकतील अशा पद्धतीची व्यवस्था आहे. दोन खोल्यामध्ये मात्र एक एक भिक्खू राहू शकतील अशा पद्धतीची व्यवस्था आहे. बाकी ठिकाणी तुम्ही जर बघितलं की दोन दोन भिक्खू इथे आराम करू शकतील अशी त्यांनी मांडणी आणि रचना या ठिकाणी कोरीव केलेली आहे. अतिशय दगडामध्ये सुंदर असं कोरीव काम इथे आहे. काही ठिकाणी इथे तुम्ही पाहता तुटलेलं या ठिकाणी दिसत आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की ही जी ही जी दुर्लक्षित लेणी आहे, हालखुर्द खोपोलीपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरती ही लेणी या ठिकाणी कोरलेली आहे. इथून लोणावळा तुम्ही जर बघितलं पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावरती लोणावळाची कार्ला लेणी आहे. त्या कार्ला लेणीपासून याचा अंतर जर तुम्ही बघितलं केवळ सोळा किलोमीटर अंतरावरती ही लेणी आहे, म्हणजे अतिशय जवळ अशा पद्धतीची ही लेणी कोरण्यात आलेली आहे. परंतु या लेणीकडे मात्र सरकारचं, लेणी संवर्धन प्रेमीचं, या सर्वांचं दुर्लक्ष झालेलं आहे, संस्थेचं दुर्लक्ष झालेलं आहे. तर मी त्यांना विनंती करत आहे की या लेणीकडे पण लक्ष द्या, याचं संरक्षण करा, कारण अतिशय मेहनतीने जे आमच्या वारसा जो या ठिकाणी उभा केलेला आहे आमच्या बुद्धिस्ट कल्चर कल्चरमध्ये, संस्कृतीमध्ये, ती जपला पाहिजे. सरकारची जबाबदारी आहे, लेणी प्रेमींची जबाबदारी आहे, सर्व लेणी संवर्धन करणाऱ्या संस्थेची आणि या देशातल्या बौद्धिस्ट परंपरेला मानणाऱ्या तमाम सर्व लोकांची जबाबदारी आहे. या लेणीचं सुद्धा संरक्षण झालं पाहिजे. या लेणीला पण एक पर्यटन स्थळाचा दर्जा मिळाला पाहिजे. इथे पण लोक पाहण्यासाठी येण्यासाठी इथे व्यवस्था असली पाहिजे. इथे अगदी चालत येण्यासाठी सुद्धा अजिबात रस्ता नाहीये, कुठल्याच प्रकारची इथे काळजी घेतली जात नाही. एवढंच नाही तर या ठिकाणी उन्हाळ्याच्या ठिकाणी इथे पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये कोणी येत नाही, कारण की झाडी या ठिकाणी वाढलेली असते. परंतु उन्हाळ्यामध्ये मात्र या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला जातो आणि इथे मात्र कोण येत असतात, एकांतवास, जे प्रेमी लोक आहेत ते स्वतःला मिळवण्यासाठी या ठिकाणी येतात आणि सगळ्या लौकिक चिन्ह चित्र करून या लेणीला लेणीचं विद्रुपीकरण केलं जात आहे, त्याची विटंबना केली जात आहे आणि याचा गैरवापर या ठिकाणी होताना तुम्हाला पाहायला. पवित्र अशा या ठिकाणाचं संरक्षण होण्यासाठी लक्ष दिलं पाहिजे आणि याची सुरक्षा केली पाहिजे. याच्यासाठी सरकारने आणि सर्व प्रेमींनी याकडे लक्ष द्यावं असं मी आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान.
मी तरी कमीत कमी लहानपणापासून इथंच मोठा झालेला आहो. मी कमीत कमी याला चार ते पाच वर्ष झाले मी रोज येऊन जातो, दर शुक्रवारी येतो, चेक करतो. तर पहिलेचा हा इथला फुटलेला भाग आहे ना, हा काही हा एवढा फुटलेला नव्हता, हा थोडाफार होता. हे इथं एवढं हे सगळं फुटलेलं. हे नेमकं काय होतंय, पाठीमागं जे दगड फोडायचं, जे डोंगर फोडायचं जे काम चालू आहे त्याच्या त्या हादरामुळे हे फुटत चाललेलं आहे. हे हे बघा, हे हे दिसतंय का तुम्हाला? हे हा हा मेन हा पॅकवाला दरवाजा आहे. तुम्हाला दिसतंय ना बघा, इथं कंस्ट्रक्शनचं तुम्हाला दिसत होतं बघा, हा होल दरवाजाला खिडकी होती, हा एवढा सगळं तुटलं का?
बरोबर
कारण की उजेड येण्यासाठी ह्या याला ठेवलेलं.
बरोबर उजेड येण्यासाठी ती खिडकी ठेवली होती आणि बाकी हे सगळं बंद होतं, पण तरी त्या हादऱ्यामुळे बाकीचा खडक जो आहे फुटून हे अक्षरशः जर याचे संवर्धन केलं नाही आहे ना की येणाऱ्या काळामध्ये हे सगळं उद्ध्वस्त होण्याची शक
हो, ह्याचा विलुप्त होऊन जाईल. किंवा इथे सध्या आहे ना, म्हणजे काही मनुवाद्यांनी आहे ना ह्याला पाच पांडवाचा खेळ म्हणून चालू केलेला आहे. कुठं जिथं बुद्ध दिसेल तिथं यांना देव घालायचाच आहे, असं अशी म्हणजे मनस्थिती झाली आहे लोकांची.
अच्छा, बरोबर बरोबर आहे,
कारण की तरी पण बुद्ध हा एवढा प्रखर आहे, तो दिसून येतोच.
बरोबर आहे. भारतातल्या भूमिभूमीमध्ये, दगडा दगडामध्ये, डोंगरा डोंगरामध्ये जिथे खोदाल तिथे पाहाल तिथे तुम्हाला बुद्ध ही बुद्ध म्हणून भारताला बुद्धभूमी म्हटलं जातं.
बुद्ध,
कारण या पूर्ण
मी तुमच्या हात जोडतो, या वास्तूला तुम्हाला वाचवणं गरजेचं आहे. प्रत्येक बुद्धप्रेमीने लेण्या प्रेम प्रेमींनी, कारण की हे जास्त दिवस नाही राहणार. कारण मी एकटं तरी किंवा आम्ही तरी किती करणार. तुमची गरज आहे काळाला की तुम्ही एकत्रित यावं आणि याला वाचवावं, अन्यथा हे लवकरात लवकर पांडवाचं काही बनण्याला वेळ जाणार नाही.
बरोबर आहे. काही लोक या ठिकाणी येऊन असे मनवादी विचाराचे लोक येऊन या ठिकाणी नवस सायास करतील किंवा इथे कुठलं तरी मंदिर स्थापन करून मग पुन्हा वेगळ्या पद्धतीने पूजा अर्चा आणि कर्मकांड या ठिकाणी करण्याचं काम होऊ शकतं. तर त्याच्यापासून संरक्षण करायचं असेल तर आपल्याला लवकरात लवकर काळजी घेऊन या लेणीचे संवर्धन करण्यासाठी आपल्याला पुढाकार घेतला पाहिजे, असं आमची विनंती आहे. किंवा पुरातत्व विभागाचे जेवढे काही डिपार्टमेंट आहेत तर त्यांनीसुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या लेणीचं संवर्धन केलं पाहिजे, कारण किती कष्टाने मेहनतीनं हे बनवलेलं असणार, कितीतरी शेकडो वर्ष या ठिकाणी हे बनवण्यासाठी अशोकाला मानणारे आणि या देशाची संस्कृती जी मूळ संस्कृती बौद्ध संस्कृती आहे त्याचं संरक्षण करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊन याचं लवकरात लवकर संवर्धन करण्यासाठी पुढे आलं पाहिजे, असं मी सर्वांना नम्रपणे आवाहन करू इच्छितो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, धन्यवाद.
ही जी लेणी आहे ही भगवान बुद्धांची लेणी आहे. आणि इथे लोकांनी जे कटस्थान मनुवादींचा जो वा जो कट आहे ते मनुवादी बोलतात का ही पाच पानांची लेणी आहे. पण आमचं म्हणणं, मला आता जवळजवळ साठ वर्ष व्हायला आले, आमच्या डोळ्यासमोर जी वस्तू आहे ही वास्तू ही भगवान बुद्धाचीच लेणी आहे.
असेल आणि तुम्हाला हे कधी माहिती पडलं की या ठिकाणी लेणी आहेत म्हणून?
ज्या वेळेस भगवान बुद्धांची मूर्ती जी होती, आपण जे आता गेलतो त्या गुहेमध्ये बुद्ध बुद्ध मूर्ती होती.
हां, होती. अच्छा. हम्म.
हां, आणि ती बुद्ध मूर्ती या मनुवाद्यांनी हां लोणावळ्याच्या तिथे जे एक वेळ आई आहे आणि ती बघितली तुम्ही निरीक्षण करून बघा, ती भगवान बुद्धांचीच मूर्ती आहे.
हम्म. आईचं जे लोणावळ्याच्या तिथे, हां हां ओके.
हां
म्हणजे एक वेळ आईच्या ठिकाणची जी मूर्ती आहे
हां ती भगवान बुद्धांचीच मूर्ती आहे.
आणि इथून तिथे घेऊन गेलेले, हे किती वर्ष झालं असेल घेऊन झालं?
हां, ते आता जवळजवळ मला वाटतं काहीतरी ऐंशी नव्वद. आम्ही स्वतः इथंच वावरलो ना हो, लहानाचे मोठे आम्ही इथंच झालो.
हां. तुम्ही त्या गुहेच्या ठिकाणी गेलेला आहे, बघितलेलं आहे, दरवर्षी कधी जाता?
हो, आम्ही दरवर्षी तो तिथे सात रूम आहेत,
सात रूम, एकूण सात रूम बनवलेले आहेत.
एकूण सात रूम आहेत आणि साईडलाच पाण्याचा हौद पण आहे.
हां, पाण्याच्या हौदचं पण व्यवस्था केलेली आहे. म्हणजे हे ॲक्च्युअली बौद्ध लेणीचं आहे, याच्यावरून सिद्ध होतं नाही का?
हां, बुद्ध लेणीच आहे ती.
हां, पण काही लोक त्याचा अपप्रचार करतात की हे पांडव लेणी वगैरे अशा पद्धत.
हां, हे मनुवादाचा वाद आहे तो, कारण बौद्ध समाज कुठे नष्ट करायचा तर ह्या प्रकारे आपण नष्ट करूया, हे मनुवादाचा वाद आहे.
अच्छा, बरोबर, ओके, बरं बरं. मग आता हे ज्या गु आता दुर्लक्षित राहिलेली लेणी आहे, म्हणजे आता जगापासून म्हणा, गावापासून म्हणा, बौद्ध समाजापासून म्हणा, तर त्याची उजागर झाला पाहिजे, लोकांसमोर आलं पाहिजे याच्यासाठी.
ना ना ते आम्ही ना ना आम्ही आता ना ना आम्ही त्याचा तसं प्रयत्न करतो.
अच्छा,
आम्ही ज्यावेळेला जयंती असते वैशाखी पौर्णिमेला आम्ही तिथे जातो आणि भगवान बुद्धांना वंदन तिथे करतो आम्ही.
ओके, अच्छा,
आम्ही प्रत्येक बौद्धातली माणसं होतो प्रत्येक घरात.
बरोबर. बरं, याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना माहिती व्हावं, खोपोली ता तालुका, खालापूर, पनवेल, रायगड जिल्हा आणि सगळ्या महाराष्ट्र देशाला आणि जगाला माहिती व्हावं असा एखादा काही प्रोग्राम वगैरे करण्याचा प्लॅन केला आहे का काय?
नाही नाही आम्ही तिथे आता बुद्ध जयंतीला आम्ही तर दरवर्षी करतोच, पण यावर्षी आमचा असा विचार चालला आहे का त्या भगवान बुद्धांच्या लेणीजवळ आपला निळा झेंडा फडकायला पाहिजे.
अजून काय सांगाल याच्याबद्दलची माहिती?
अच्छा.
तुमचं गाव कुठलं आहे?
दा माझा खोपोलीमध्ये खालापूर तालुक्यामध्ये हाल खुर्द बौदडा.
खोपोलीपासून किती लांब आहे काय? हां, अच्छा, या इथे तुम्ही राहता.
हां, माझं नाव राकेश क्षीरसागर.
ओके ओके. किती लोकसंख्या आपली बौद्ध आहे इथे?
तरी पण आपले तेहतीस घरं आहेत.
तेहतीस घर आहेत.
माझा भाऊ अध्यक्ष स्वतः रायगड जिल्हा अध्यक्ष राजेंद्र क्षीरसागर, पर्यटन विभाग.
अरे वा, ओके ओके, छान छान. तर त्यांना ही कल्पना आहे सर्व काय लेणे?
हो, त्यांना पण आहे कल्पना.
ओके, मग त्यांना आता तुम्ही जाऊन सांगाल की याच्यानंतर आपल्या तिथे चांगल्या पद्धतीचं.
नाना, एक काम करा, माझा तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घ्या.
हं,
तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो मी, मला फोन करा.
हं.
माझ्या भावाला पण घेऊन तुम्ही बरोबर.
ओके, चालेल चालेल.
माझ्या आता सध्या त्याचं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्यांचं, त्यामुळे तो फिरू शकत नाही.
Okay, thank you thank you. याबद्दल खूप चांगली अशी माहिती तुम्ही दिलेली आहे. हे दुर्लक्षित अशी बौद्ध लेणी हाल खुर्दच्या जवळ अगदी एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर डोंगरावरती अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे आणि याच्याबद्दलची माहिती आमचे साहेबांनी ते दिलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीची माहिती आपल्या सर्व लेणी प्रेमी जे लोक आहेत, बुद्धिस्ट लोक आहेत, यांच्यासाठी एक अनोखी माहिती या ठिकाणी आपण उपलब्ध केलेली आहे. तरी सगळ्या बुद्ध लेणीचं संवर्धन करणाऱ्या समितीला, सरकारला आणि शासनाला मी आम्ही अशा पद्धतीची विनंती करतो की ही दुर्लक्षित लेणीचं सुद्धा संवर्धन झालं पाहिजे, संरक्षण झालं पाहिजे आणि याची काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारची विनंती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय, जय भीम.
जय बुद्ध.